नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 22, वाक्याचे भाग, उद्देश व विधेय. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. तर चला तर मित्रांनो, या उद्देश व विधेय या भागावरील क्विजच्या रूपामध्ये आपण व्हिडिओ बघूया. चला तर सुरुवात करूया. लक्षात ठेवा, वाक्याचे दोन भाग असतात, उद्देश व विधेय. वाक्यातील क्रियापद कोणती आहे ते ओळखा, त्यानंतर क्रिया करणारा कोण आहे ते शोधा. क्रिया करणारा हा मुख्य भाग उद्देशाचा असतो, शिवाय त्याच्या संबंधाने येणारे शब्द सुद्धा उद्देश भागात घ्यावेत. उरलेले सर्व शब्द क्रमाने विधेय भागाचे असतात. उद्देश भागानंतर विधेय भाग ठेवल्यास वाक्य व्याकरणदृष्ट्या बरोबरच असते. ते जर योग्य वाटत नसेल तर आपण उद्देश व विधेय भाग ओळखताना चूक करतोय. उदाहरणार्थ, हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. वाक्यातील क्रियापद आणला, आणणारी कोण? आई. म्हणून उद्देश भाग माझ्या आईने हा होय. माझ्या आईने हा नवीन शर्ट मला आणला. उद्देश आणि विधेय बघा. समोरून अचानक गाडी आली. वाक्यातील क्रियापद आली, येणारी कोण? गाडी. म्हणून उद्देश भाग गाडी व समोरून अचानक आली हा विधेय भाग होय. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरील आपण प्रश्न सोडवूया. सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पुढे दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा व त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न पहिला, झोपडीत एका बाजूला 4-5 फाटक्या वाकळा पडलेल्या होत्या. पर्याय हे आहेत बघा. ए झोपडीत, बी फाटक्या वाकळा, सी 4-5 फाटक्या वाकळा आणि डी आहे वाकळा. चला तर तुमचा टाइम सुरू. तर सी हे उत्तर अगदी बरोबर आहे, 4-5 फाटक्या वाकळा. पुढचा प्रश्न पाहूया. पुढे दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा व त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न 2, पुस्तके नवनवीन गोष्टीची माहिती देतात. पर्याय हे आहेत बघा. ए नवनवीन गोष्टीची, बी पुस्तके, सी माहिती आणि डी आहे गोष्टीची माहिती. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया कोणता पर्याय बरोबर असेल. तर बी हे पर्याय बरोबर आहे, पुस्तके. पुढचा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आहे, सेनापती बापटांनी सफाईचे व्रत आयुष्यभर राबवले. पर्याय हे आहेत बघा. ए सेनापती बापटांनी, बी सफाईचे व्रत, सी आयुष्यभर आणि डी आहे राबवले. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया कोणता पर्याय बरोबर असेल.
तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, सेनापती बापटांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळवण्यासाठी साने गुरुजींनी उपोषण केले. पर्याय हे आहेत पहा. ए पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात, बी साने गुरुजींनी, सी प्रवेश आणि डी आहे साने गुरुजींची उपोषण. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय बरोबर आहे, साने गुरुजींनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, पानवठ्यावरील ओल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा आढळतात. पर्याय हे आहेत पहा. ए पानवठ्यावरील ओल्या मातीत, बी पाऊलखुणा, सी अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा आणि डी आहे अनेक पक्ष्यांच्या. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया कोणतं पर्याय बरोबर असेल. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा. पुढचा प्रश्न पाहूया. पुढे दिलेल्या वाक्यातील विधेयक भाग ओळखा व त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न पहिला यामधला, अस्वलाच्या पायाचा ठसा माणसाच्या पायाच्या ठशासारखा दिसतो. पर्याय हे आहेत पहा. ए ठशासारखा दिसतो, बी माणसाच्या पायाच्या ठशासारखा दिसतो, सी पायांच्या ठशासारखा दिसतो आणि डी आहे अस्वलाच्या पायाचा ठसा. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया कोणता पर्याय अचूक असेल. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, माणसाच्या पायाच्या ठशासारखा दिसतो. पुढचा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, मुंग्या वेगवेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात. पर्याय हे आहेत पहा. ए बाहेर सोडतात, बी गंधकण बाहेर सोडतात, सी वेगवेगळ्या प्रकारचे सोडतात आणि डी आहे वेगवेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात. टाइम सुरू. ओळखा पाहूया कोणता पर्याय अचूक असेल. डी हे पर्याय बरोबर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसऱ्यामधला तिसरा प्रश्न आहे, कवितेमुळे सावरपाड्याचे नाव आज सर्वदूर पसरलेले आहे. पर्याय हे आहेत पहा. ए आज सर्वदूर पसरले आहे, बी कवितामुळे आज सर्वदूर पसरले आहे, सी कवितामुळे सर्वदूर पसरले आहे आणि डी आहे सावरपाड्याचे नाव आज सर्वदूर पसरले आहे. तुमचा टाइम सुरू.
बी हे पर्याय बरोबर आहे, कवितामुळे आज सर्वदूर पसरले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसऱ्यामधला चौथा प्रश्न आहे, पुढच्या वर्षी तुम्ही पाचवीतून सहावीमध्ये जाणार. पर्याय हे आहेत पहा. ए सहावीमध्ये जाणार, बी पाचवीतून सहावीमध्ये जाणार, सी पुढच्या वर्षी पाचवीतून सहावीमध्ये जाणार आणि डी आहे पुढच्या वर्षी जाणार. तुमचा टाइम सुरू. ओळखा पाहूया कोणता पर्याय अचूक आहे. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, पुढच्या वर्षी जाणार. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसऱ्यामधला पाचवा प्रश्न आहे, आमच्या शेजारी पाटलांची मुलगी लता राहत होती. पर्याय हे आहेत पहा. ए आमच्या शेजारी राहत होती, बी लता राहत होती, सी राहत होती आणि डी आहे पाटलांची मुलगी लता राहत होती. तुमचा टाइम सुरू. ओळखा पाहू कोणता पर्याय अचूक आहे. ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, आमच्या शेजारी राहत होती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, पुढील प्रत्येक वाक्यातील उद्देश भागात एकूण किती शब्द आहेत त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. 1 बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू शेतकरी होता. पर्याय हे आहेत पहा. ए 1, बी 4, सी 2, डी 3. कोणता पर्याय बरोबर आहे? तुमचा टाइम सुरू. डी हे पर्याय बरोबर आहे 3. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसऱ्या मधला दुसरा प्रश्न आहे, एखादे संकट आल्यावर मुंग्या लगेच एकमेकांना सावध करतात. पर्याय हे आहेत पहा. ए 4, बी 3, सी 2, डी 1. तुमचा टाइम सुरू. डी हे पर्याय बरोबर आहे 1. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, तिसरा मधला तिसरा प्रश्न, सुधीर आणि सुमन एकाच शाळेत शिकतात. पर्याय हे आहेत पहा. ए 3, बी 1, सी 2, डी 4. कोणता पर्याय अचूक आहे? तुमचा टाइम सुरू. ए हे पर्याय बरोबर आहे 3. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, तिसरा प्रश्नामधला चौथा प्रश्न, तो खेळ आम्ही मधल्या सुट्टीत खेळत असतो. पर्याय हे आहेत पहा. ए 2, बी 3, सी 4, डी 1. तुमचा टाइम सुरू. ओळखा पाहूया कोणता पर्याय बरोबर असेल. डी हे पर्याय बरोबर आहे 1. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, तिसरा प्रश्नामधला पाचवा प्रश्न, तुकडोजी महाराजांची कार्य पुढे अनेक सेवा मंडळाने चालू ठेवले आहे. पर्याय हे आहेत पहा. ए 2, बी 4, सी 1 आणि डी आहे 3. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल?
ए हे पर्याय बरोबर आहे, 2. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, पुढील प्रत्येक वाक्यातील विधेय भागात एकूण किती शब्द आहेत त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न चौथा मधला पहिला प्रश्न, जगामध्ये कोणतेही काम हलकं नाही. पर्याय हे आहेत बघा, ए 2, बी 3, सी 4, डी 1. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय बरोबर आहे, 3 विधेय आलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, चौथा मधला दुसरा प्रश्न, रोगामुळे शरीर क्षीण होत जाते. पर्याय हे आहेत बघा, ए 2, बी 1, सी 4, डी 3. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल ओळखा बघूया. तर यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, 4 विधेय आलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, चौथ्या मधला तिसरा प्रश्न, आता आपण संगणकावरही पुस्तक पाहतो. पर्याय हे आहेत बघा, ए 2, बी 1, सी 4, डी 3. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल ओळखा पाहू. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, 4. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथ्या मधला चौथा, आमच्या घरापासून शाळा फार जवळ होती. पर्याय हे आहेत बघा, ए 4, बी 3, सी 5, डी 2. कोणता पर्याय अचूक असेल? तुमचा टाइम सुरू होत आहे. ओळखा बघूया कोणता पर्याय बरोबर आहे. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, 5. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, चौथ्या मधला पाचवा, एक उत्तम जाणारे बुवा आलेले आहेत. पर्याय हे आहेत बघा, ए 4, बी 1, सी 2, डी 5. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? तर सी हे पर्याय बरोबर आहे, 2. तर विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.